नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं शिवण क्लासच्या सहाव्या दिवसामध्ये. आज आपण ब्लाऊज कसा तयार करायचा बघूयात. तर ब्लाऊज कटिंग करून घेतलेला तो आपण ब्लाऊज आज शिलाई कसे करायचा बघूयात. तर शिलाई करताना सुरुवातीला पाठीमागचा भाग तयार करूयात कटिंग झालेला. तर पाठीमागचा भाग तयार करताना काय करायचं, तर पाठीमागचा भाग घ्यायचा आणि शोल्डरचा असा मध्य काढायचा आणि टक्स घ्यायचा. मी जसं दाखवत आहे त्याप्रमाणे ब्लाऊज असा हातात धरायचा, शोल्डरचा मध्य काढायचा आणि खालच्या बाजूनी अर्धा इंचानी वरती क्रॉसपर्यंत घेऊन असं टक्स घ्यायचा, क्रॉस टक्स घ्यायचा म्हणजे ब्लाऊज आपला बरोबर बसतो. सरळ टक्स नाही घ्यायचा, क्रॉस घ्यायचा. खाली अर्धा इंच आणि वरती कमी कमी करत टक्स घ्यायचा. दोन्ही बाजूला सेम पद्धतीनं टक्स घ्यायचा आहे. तर शिवण क्लासचा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, कारण थोडे थोडे पॉईंट असतात शिलाई करताना सांगितलेले, ते तुम्ही पूर्ण व्यवस्थित लक्ष करून बघा म्हणजे तुमच्याबरोबर लक्षात येईल. आता पाठीमागच्या बाजूला टक्स घातलेले आहेत. आता आपल्याला कमरपट्टी जोडायची आहे. त्याला कमरपट्टी जोडताना मी काय केलेलं आहे, इथं 1.5 इंचाची पट्टी आहे ती जोडून एक साईडनी शिलाई करून घेतलेली आहे. आता सरळ ब्लाऊजवरती उलट पट्टी ठेवायची. सरळ ब्लाऊज आहे आपला, सरळवरती सरळ भाग घ्यायचा, वरती उलटा भाग घ्यायचा आणि पाव इंचाचं मार्जिन घ्यायचं आणि शिलाई करायची आहे. सरळ ब्लाऊजवरती उलट पट्टी ठेवलेली आहे, तयार केलेली आपण पट्टी आहे ती 1.5 इंचाची आहे. पाव इंच शिलाई करताना पट्टीला शिलाई करताना पाव इंच लागतं आणि पट्टी कमरपट्टी जोडताना ब्लाऊजला पाव इंच लागतं आणि 1 इंचाची पट्टी आपली फोल्ड होते. आता उरलेला एक्स्ट्राचा भाग कट करायचा आणि पट्टी आता पुढच्या साईडला करायची. बघा आता व्यवस्थित बघा जा आणि मग त्याप्रमाणे ब्लाऊजची शिलाई करायची आहे. ब्लाऊजला पट्टी जोडली, पट्टी जोडल्यानंतर आता हाताने आपण पुढच्या बाजूला पट्टी करून घ्यायची आणि पट्टीवरती दाब शिलाई घ्यायची आहे. मी जसं दाखवलं त्याप्रमाणे पट्टीवरती दाब शिलाई घ्यायची, ब्लाऊजवरती बिलकुल येऊ द्यायची नाही. पट्टीवरती बरोबर आपण दाब शिलाई घ्यायची आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि परत काय जर प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. आता पूर्ण पट्टी खालच्या बाजूला फोल्ड करायची आणि शिलाई मोठी करायची आणि टीप जी आहे ती मोठी करून शिलाई करायची. आता तिथं शिलाई करून घेतलेली आहे. आता तो भाग उकलेला आहे त्याला आपण हात शिलाई करायची आणि ती शिलाई उकलून घ्यायची असते नंतर ना. आता आपण समोरचा पार्ट तयार करूयात, कटोरी तयार करू, मग योगपट्टी जॉईंट करायची आहे.
कटोरी तयार करताना नेहमी बघा कटोरी अशी जोडून घ्यायची. कटोरी जोडताना दोन्ही साईडच्या कटोरी दोन्ही होण्यासाठी, नाहीतर काय होतं बऱ्याच वेळेस एका साईडच्या दोन्ही कटोरी तयार होतात, त्यासाठी आपल्याला समोरासमोर असं ठेवून घ्यायचं आहे. गोल राऊंड दोन्ही बाजूला पाहिजे, समोरासमोर क्रॉस जो आहे तो पाहिजे पॉईंट. आता हे इकडचं टोक त्याच्यावरती, तिकडचं टोक त्याच्यावरती ठेवून असं समोरासमोर ठेवून घ्यायचं आणि खालच्या बाजूनी आडवा टक्स 1.5 इंचाचा, उभा टक्स 2.5 इंचाचा, दोन्ही बाजूला सेम करायचं. म्हणजे आडवा टक्स 2.5चा घ्यायचा, उभा टक्स आडवा टक्स 1.5 इंचाचा, उभा टक्स 2.5 इंचाचा असा टक्स घ्यायचा आणि क्रॉस अशी शिलाई करून घ्यायची आहे. डबल शिलाई करायची. असं दाखवल्याप्रमाणे कटोरी समोरासमोर ठेवून मार्किंग करायचं आणि मग शिलाई करायची, म्हणजे दोन्ही साईडच्या दोन कटोऱ्या तयार होतात. नाहीतर काय होतं बऱ्याच वेळेस एका साईडच्या दोन कटोरी आपल्या तयार होतात न बघता जर शिलाई केली तर. आणि कटोरीला टक्स घ्यायचा आणि मगच कटोरी जॉईन करायची, म्हणजे गोल राऊंड आपला बरोबर येतो, कटोरी कमी जास्त होत नाही. आता कटोरीचा आपला टक्स व्यवस्थित तयार झालेला आहे दोन्ही साईडचं. आता एक पट्टी जोडायच्या अगोदर साईड पट्टी जोडून घ्यायची आहे. साईड पट्टी जोडताना काय करायचं, आता कटोरीचं जसं बघितलं तसंच आपल्याला दोन्ही साईड पट्ट्या दोन्ही साईडला ठेवून घ्यायच्या आहेत. म्हणजे काय होतं दोन्ही साईडचं बरोबर एका साईडचं दोन्ही पार्ट होत नाहीत. हे असं साईड पट्टी ठेवली, त्याच्या बाजूला ती कटोरी ठेवायची, कटोरी ठेवायची, इकडच्या बाजूला तो साईड पट्टीचा पार्ट ठेवायचा, असं समोरासमोर ठेवायचं जसं मी दाखवत आहे तसं. नाहीतर काय होतं मग एकाच वेळेस एका साईडचं दोन्ही होतं आणि मग ब्लाऊज जोडताना मग परत अडचण येते. त्यामुळे हे आपण असं तयार करून घ्यायचं आहे. आता पाव इंच मार्जिन घ्यायचं किंवा अर्धा इंच घेतलं तरीही चालतं. तुमच्या शिलाई करताना, नवीन शिलाई करताना मार्जिन थोडं फार कमी जास्त होतं, ते परफेक्ट मार्जिन घ्यायचं, बरोबर घ्यायचं. वरती जेवढं घेतलं आहे तेवढंच खालीपर्यंत मार्जिन घ्यायचं, म्हणजे कमी जास्त मार्जिन घ्यायचं नाही बिलकुल. पाव इंच मार्जिन घेतलं तरीही चालतं. नवीन शिकत आहात तर तुम्ही अर्धा इंच मार्जिन घेऊन शिलाई केली तरी पण चालेल. आता शिलाई कटोरीला जोडून झालेला आहे. आता उरलेला एक्स्ट्राचा कटोरीचा पार्ट आहे तो अलीकडचा जो टक्स घेतलेला आहे त्या टक्सपर्यंत, कटोरीचा जो मधला टक्स आहे त्या टक्सपर्यंतच कट करायचं, पुढे तिकडं जायचं नाही, टक्सच्या पलीकडं जायचं नाही. जो आपण कटोरीला वरचा टक्स दिलेला आहे तिथपर्यंत. आता दोन्ही साईडचं सेम पद्धतीनं जोडून घेतलेला आहे. उरलेला पार्ट कटोरीचा कट करायचा. साईड पट्टी जर जास्त झाली असेल तुमची तर साईड पट्टी पण कट करा. कुठला तरी पार्ट एखादा जास्त झाला तर कट करा, नाही जास्त झालं तर ठीक आहे. आता कटोरी एक पट्टी कशी जोडायची म्हणजेच क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टी काय करायची, वरती ठेवायची ब्लाऊजच्या वरती आणि पाव इंच मार्जिन घेऊन शिलाई करायची आहे. शिलाई करताना तो कटोरीचा टक्स आहे तो वरच्या बाजूला करायचा. कटोरीचा टक्स घेतलेला जो कपडा आहे तो आणि कटोरी जॉईंट केलेला कपडा आहे तो पुढच्या बाजूला करायचा आणि शिलाई करून घ्यायची, म्हणजे कटोरीचा आकार गोल राहतो.
आता बघा इकडच्या साईडला बी सेम पद्धतीने जोडून घ्यायचं. आता बघा कटोरी तयार झालेली आहे. आता फोल्ड करत करत जायचं, वरच्या बाजूने शोल्डरच्या बाजूने फोल्ड करत जायचं आणि असं पॉकेट बनवायचं दोन्ही साईडचं पण. बघा मी जसं दाखवते त्याप्रमाणे पॉकेट बनवायचं. असं फोल्ड करत करत घडी घालत घालत जायचं आणि इथं योगपट्टी जेवढी आहे तेवढं मोठं पॉकेट तयार करायचं आपल्याला. आणि पॉकेट तयार केल्यानंतर शिलाई करून घ्यायची आहे. इथं सिंगल शिलाई केली तरी चालेल, अखंड योगपट्टी आहे किंवा डबल शिलाई करून घ्या. सिंगल सिंगल जर एक पट्टी तुम्ही काढलेली असेल तर इथं डबल शिलाई करून घ्या. डबल शिलाई केलेली नेहमीच चांगली असते, त्यामुळं डबल शिलाई करायची. आणि जे जास्तीचा भाग आहे तिकडल्या साईडने तो बाहेर काढायचा अशा पद्धतीनं. आणि एक्स्ट्राची जे क्रॉसपट्टीच्या वरती साईड पट्टीचा कपडा उरलेला आहे तो कट करायचा. तर तुम्हाला आता वाटत असेल तर कपडा कमी पडेल तर तुम्ही फिटिंग करताना कमी कट केला तरी चालेल, पण आपण आता एक्स्ट्रा कट केला तरीही चालतं. फिटिंग करताना आपल्याला ते कट करावंच लागतं, पण तुम्ही नवीन आहात शिकताना तुम्हाला वाटेल की ब्लाऊज कमी पडेल तर तुम्ही तो हे करा. आता आपण हुकलूक पट्टी जोडून घ्यायची आहे. हुकलूक पट्टी जोडताना थोडासा पॉईंट इथला कट झालेला आहे, तर काय करायचं, सरळ ब्लाऊजवरती उलटी पट्टी ठेवायची आणि उलटी पट्टी ठेवून शिलाई करायची. कमरपट्टीला जसं दाब शिलाई केली तसं दाब शिलाई करायची आणि उरलेला एक्स्ट्राचा कपडा कट करायचा आणि आतल्या बाजूला पट्टी कमरपट्टी जशी फोल्ड केली तशी फोल्ड करून घ्यायची आहे. आता हुक काजाची पट्टी बनवताना काय करायचं, उलट्या ब्लाऊजवरती उलट पट्टी ठेवायची. 2 इंचाची पट्टी घ्यायची आहे, उलट ब्लाऊजवरती उलट पट्टी ठेवायची आणि शिलाई करून घ्यायची आहे. ओढायचा नाही, कुठलाही कपडा ओढायचा नाही. क्रॉस पट्टी असते त्यामुळे कपडा ओढला जातो, त्यामुळे ओढायचा नाही. त्याच्याबरोबर परत त्याच्यावरती दाब शिलाई द्यायची. दाब शिलाई दिल्याच्या नंतर कपडा दोरा कट करून काय करायचं, दोरे वगैरे असतील ते कट करायचं, म्हणजे ब्लाऊजची फिनिशिंग आपली छान दिसते. आता काय करायचं, जी शिलाई आहे आपली त्या शिलाईपर्यंतच पट्टी फोल्ड करायची, शिलाईच्या पुढे येऊ द्यायची नाही. म्हणजे ब्लाऊजच्या बाहेर ही आपली काजाची पट्टी असते आणि एकदम कडेला शिलाई न मारता इकडच्या कडेने शिलाई हे करून घ्यायची. तो उरलेला एक्स्ट्राची पट्टी कट करायची आणि पट्टी फोल्ड करून आपल्याला अलीकडच्या म्हणजे पट्टीच्या अलीकडच्या बाजूपर्यंत कडेकडून एक शिलाई पाव इंचाच्या अंतरावर करून घ्यायची आहे. इकडच्या कडेला आपल्याला काच बनवायचे असतात म्हणून पूर्ण भाग खुल्ला सोडायचा असतो. कट झालेला आहे. आता दोन्ही पट्ट्या बरोबर आहेत का बघून घ्यायच्या.
आणि दोरे उरलेले जे आहेत ते कट करत जा. दोरे उरल्यामुळं काय होतं, ब्लाऊजला छान अशी फिनिशिंग येते. त्यामुळं दोरे कुठं दिसत असतील ते दोरे कट करायचे. आता काय करायचं, दोन्ही पट्टी एकमेकावरती ठेवायची आणि एक्स्ट्राचा जो भाग झालेला आहे तो मार्किंग करायचा आणि कट करायचा आहे. आणि सरळ तेवढंच कट करायचं नाही, तिथल्या तिथं कोना घेऊन कट करून घ्यायचं आहे. जसं मार्किंग केलेलं आहे तसं थोडंसं कट करायचं, म्हणजे काय होतं, आकार आपला कटोरीचा बरोबर येतो. त्यामुळं मी जेवढा कपडा कट केला आहे तसंच कट करा. जास्त झालं असेल, नसेल जास्त झालं तर ठीक आहे. आता आपल्याला ब्लाऊजला शोल्डर जोडून घ्यायचं आहे. पाठीमागचं समोरचं जोडताना काय करायचं, ब्लाऊजची फिटिंग बघताना पाठीमागच्या भागाचा मध्य काढायचा आहे आपल्याला अगोदर. हा पाठीमागचा मध्य आहे, त्याच्यावरती सरळ ब्लाऊजचा एक पार्ट ठेवायचा आणि बघायचा आहे, कमी जास्त असेल तो भाग कट करायचा. हा इथं थोडासा एक्स्ट्रा आहे क्रॉसपट्टीच्या तिथं, बाकी बरोबर आहे. वरी पण बरोबर दोन्ही पार्ट आहेत का बघायचे. ते मार्किंगच्या बाहेरचं जे अंतर आहे ते आपलं थोडंसं जास्त आहे, ते कट करायचं. ते तसं सरळ करून घ्यायचं आहे. दोन्ही बरोबर पार्ट पाहिजे, म्हणजे फिटिंगची लाईन क्लिअर येते. फिटिंग करताना हे पॉईंट आहे ते लक्षात ठेवायचं. इकडचंही तयार करताना पट्टी बरोबर ठेवायची आणि दोन्ही पार्ट बरोबर आहेत का बघायचे. आणि मुंडेचा आकार पाठीमागचा अर्धा इंच जास्त पाहिजे, समोरचा अर्धा इंच कमी पाहिजे, असं आलं पाहिजे. तो अर्धा इंच जास्त आहे पाठीमागचा, समोरचा अर्धा इंच कमी आहे. आणि तो थोडासा आपला एक्स्ट्राचा भाग वरच्या साईडला दिसत आहे, तो आपण जसं मार्किंग आहे ते आपण कट करून घ्यायचं, म्हणजे आपले फिटिंग एकदम सरळ येणार. दोन्ही शोल्डर पाठीमागचं समोरचं सेम आहे का बघून घ्यायचं. एक्स्ट्राचं जे आहे ते आपल्याला तसं कट करायचं आहे. तेवढंच आपला एक्स्ट्रा पॉईंट होता तो आपण कट केला. इकडच्याही साईडला थोडंसं एक्स्ट्रा आहे, थोडंसं किंचितसं, ते किंचितसं पण आपण कट करायचं, तिथपर्यंतच कट करायचं आहे. बाकी सगळं बरोबर आहे. त्यामुळं ब्लाऊज आपला फिटिंगमध्ये बरोबर येतो. जेवढं जास्त आहे तेवढंच कट करा, कमी जास्त होत नाही, म्हणजे ब्लाऊज मुंड्यामध्ये एकदम सरळ लाईन येते. आता जोडताना दोन्ही पार्टची उंची, दोन्ही शोल्डर बरोबर आहेत का बघा, आणि शोल्डर आणि उंची समोरच्या पाठीमागची बरोबर आहे का बघा. आणि मग काय करायचं आहे, सरळ ब्लाऊजला शिलाई करून घ्यायची आहे. सरळमध्ये शिलाई करायची, परत ब्लाऊज उलटून घ्यायचा आणि अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई करायची आहे. सरळ ब्लाऊजला शिलाई करताना एक दोन लाईनच समोर सोडायचं आणि शिलाई करायची. आणि इथं डबल शिलाई करायची आहे. शोल्डर जॉईंट करताना सरळ शिलाई करायची. शोल्डर उतरत असेल तर क्रॉस शिलाई करून घ्या. इकडचंही सेम पद्धतीनं करायचं आहे. तर अशा पद्धतीनं बघा आपण आज एवढंच बघूया. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण फिटिंग कशी करायची, पूर्ण ब्लाऊजला बाही जोडून पायपिंग कशी करायची आणि फिटिंग कशी करायची ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. एकच व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळं मी अर्धा अर्धा व्हिडिओ तयार करणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघत जा शिवण क्लासचे. तुम्हाला काय अडचणी येत असतील शिवण क्लासमध्ये तर ते पण नक्की विचारत जा. अगोदरचे पूर्ण जे व्हिडिओ आहेत, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, दिवस, पाचवा दिवस ह्या पूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तिथं जाऊन तुम्ही अगोदरचे व्हिडिओ बघितले नसतील तर तेही बघा. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजला बाही जोडून पायपिंग करून ब्लाऊज पूर्णपणे फिटिंग करणार आहोत. तर पुढचाही व्हिडिओ नक्की बघा. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघत जा, व्हिडिओला लाईक नक्की करत जा आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.